हाय, चला तर आज बनवणार आहे होळी स्पेशल थाळी. तर आज मला होळीच्या शुभेच्छा, हॅपी होली. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. हॅपी होली. आज सर्वांना माझ्यातर्फे हॅपी होली, सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर मी आज होळीनिमित्त मी आज बनवणार आहे पुरी भाजी. चला तर व्हिडिओला स्टार्ट करत आहे. मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर आता आपण मीठ टाकणार आहे थोडं चवीनुसार. नंतर हे पीठ मळून घेणार आहे पाणी टाकून. आज होळी स्पेशल मस्तपैकी पुरी भाजीचा बेत झालेला आहे. मुलांना पुरणपोळी सारखं सारखं नाही आवडत, त्यामुळे नवीन काहीतरी म्हणून पुरी भाजी बनवत आहे. तुम्ही व्हिडिओला स्किप न करता माझा व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. हे पहा, मळून झालेलं आहे. आपण त्याच्या पुऱ्या बनवणार आहेत. चला तर मी पोळी लाटून आपण मस्तपैकी गोल गोल अशा पुऱ्या बनवतो. पोळपाट घेतलेला आहे, त्यावर आपण पोळी लाटून घेऊ. पुऱ्यासाठी जाडच पोळी ठेवायची आहे थोडी थोडी, कारण ते टम फुगल्या जाते. हे पहा, आपली पोळी लाटून झालेली आहे. आपण त्याच्या छान अशा ह्या प्लेटच्या साहाय्याने गोल गोल कट करून घेणार आहोत, कारण दिसायला खूप छान दिसतील पुऱ्या. हे पहा, हे पहा, अशा गोल छान छान होते. तुम्ही कशा पण करू शकता, तुम्ही लाटून पण करू शकता एक एक बारीक हे करून. अशा प्रकारे तुम्ही पोळी लाटून घेऊन तुम्ही प्लेटच्या सहाय्याने गोल गोल पुऱ्या कापू शकता. हे पहा, असे छान गोल गोल पुऱ्या होतात. तुमच्याकडे वाटी पण असेल तर वाटीच्या बी सहाय्याने करू शकता, मोठी अशी गोल वाटी. हे पहा, पुऱ्या झालेल्या आहेत, पूर्ण आपण हे करून बनवून झालेले आहेत. आता आपल्याला तोपर्यंत गॅसवर कढई ठेवलेली आहे तेल गरम करण्यासाठी. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. 2 आलू घेतलेले आहेत, एक कांदा. तर आपण भाजीची तयारी करू. तेल गरम होते तोपर्यंत आपण आलू चिरलेला आहे, कांदा चिरलेला आहे, कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट आणि मसाले हे केलेले आहेत. आपण सिंपल अशी आलूची भाजी बनवणार आहोत त्या पुरीसोबत खायला. चला तर तेल गरम झालेलं आहे, आपण पुऱ्या तळून घेऊ. आता तेल गरम झालेलं आहे, आपण एक एक पुरी तळून घेऊ. पुरी ही गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
हे पहा, गोल्डन असे झालेले आहे, आपण ते काढून घेऊ. हे पहा, मस्त अशा टम फुगलेल्या आहेत आपल्या पुऱ्या. आता आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. आपण भजे बनवण्यासाठी हे घेतलेलं आहे, पीठ घेतलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर टाकली आहे आणि लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि तसेच लसूण पण टाकलेला आहे आणि क्रश करून आपण ओवा टाकणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत. सर्व एकत्र करून आपण भज्याचं पीठ कालवून घेणार आहोत. नेहमी आपण कसे भजे बनवतो तसंच प्रमाणात पीठ घ्यायचं आहे भज्याला. पीठ मस्त असं भज्याचं रेडी झालेलं आहे. आपण थोडं 10 मिनटं भिजवून ठेवू, त्यात प्लेट झाकून ठेवू. थोड्या वेळानं आपण भजे बनवूया. हे पहा, आपला भात पण शिजून झालेला आहे आणि आपलं तेल गरम होत आहे कढईत. आपण भजे बनवायला सुरुवात करू. 10 मिनटं झालेलं आहे, आपण भजे बनवूया. चला तर आपण भजे टाकूया तेलामध्ये. तेल गरम झालेलं आहे.
आपल्याला आज आलूची भाजी बनवायची आहे. चला तर आपण एक पळी तेल टाकू. पळी तेल टाकलेले आहे. खडे मसाले टाकू त्याच्यात, दालचिनी ते. नंतर आपल्याला परतून त्यात कांदा टाकायचा आहे आपल्याला चिरलेला.
सिंपल अशी आलूची भाजी बनवायची आहे आपल्याला. तर थोडे जिरे टाकायचे, थोडी मोहरी टाकायची, मस्त असं चांगलं येऊ द्यायचं आहे भाजीला. अद्रक लसूण आपण बारीक केले ते आपण त्यात टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर हळद टाकायचं आहे आपल्याला एक अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा. ते छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आलू टाकायचे, चांगले आपण हलवून घेऊ. त्यात आपण थोडं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत, एक चमचा शेंगदाण्याचा कूट चांगलं परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकणार आहोत.
आपण आता एक ग्लास शिजवायला पाणी टाकणार आहोत. हे पहा, छान अशी शिजली आहे. आपण त्यावर कोथिंबीर टाकणार आहोत. चला तर आता ती एका वाटीमध्ये आपण काढून घेऊ. आपण आता खीर बनवणार आहोत. तर आपण दूध टाकणार आहोत थोडं. हे पहा, मी दूध टाकलेलं आहे खीर बनवण्यासाठी. तर त्यात आपण थोडं त्याला गरम होऊ, त्यानंतर आपण साखर टाकू. त्यात साखर टाकू आपण 2 चमचे वर. त्यात आपण इलायची आणि थोडं बडीशेप टाकणार आहोत बारीक करून. आता हे आपण हलवून घेऊ चांगलं. मी त्यासाठी तांदूळ भिजू घातलेले होते, ते आपण त्यात टाकणार आहोत. हे पहा, एकदम असे भिजवल्यामुळे बारीक झालेले आहेत तांदूळ, ते आपण टाकून देऊ दुधामध्ये. चांगलं आता आपण याला शिजवू देऊ. बनके रेडी बनून झालेलं आहे आपली खीर. आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊ. रेडी आहे आपली होळी स्पेशल थाळी. चला तर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नक्कीच भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.